केलं का? जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी प्रभाग 2 मधील जे नवनिर्वाचित उमेदवार आहेत त्यांचा या ठिकाणी पंचशील बुद्ध विहारातर्फे सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी त्यांचा जो सत्कार करण्यात आलेला आहे, आपण बघितलं की या ठिकाणचा जो काही विकास आहे तो विकास घडवण्यासाठी पुढील 5 वर्ष हे 4 नगरसेवक आपल्यासाठी सज्ज राहणार आहेत. आपल्या भागातील अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर या ठिकाणी ते सोडवणूक करणार. दादा, काय सांगाल तुम्ही, या भागातले कुठले कुठले प्रश्न आहेत जे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर आपण बघितलं असेल, चंद्रमानगरमधील काही घराचा जो प्रश्न आहे, प्रायोगिक तत्वावरती जे अगोदर काही झालेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये सर्वप्रथम प्रायोरिटीवरती ती कामं पूर्ण केली जातील. आणि फक्त रोड, लाईट, पाणी, ड्रेनेज या चार ज्या बेसिक सुविधा आहेत त्याच्या चौकटीमध्ये न राहता इतर जर शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा आपलं जे आरोग्याविषय असेल त्याच्यामध्ये वस्तीमधील जे काही तरुणाईकडं जो व्यसनाधीनकडे जो तरुणाई वळाले त्याच्यामध्ये गुन्हेगारी असेल किंवा सामाजिक सलोखा जो असेल या राखण्याचं याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहोत.
ताई, काय सांगाल तुम्ही, हा प्रभाग जास्तीत जास्त या ठिकाणी सरकारी कार्यालय आहेत. आपण बघितलं की कॉमर्स झोन आहे, IT hub आहे आणि त्यासमोर बघितलं की एक ग्राउंड सुद्धा आहे. तर तरुणांना गरज आहे एक चांगल्या ग्राउंडची. तर या ठिकाणचं जे ग्राउंड आहे थोडंसं ओबड दोबड झालेलं आहे आणि हे ग्राउंड तरुणांसाठी जर का उपलब्ध झालं तर या ग्राउंडच्या माध्यमातून तरुणांमध्ये एक चांगलं खेळाचं वाव मिळेल. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
सगळ्यात प्रथम तर मी सगळ्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते की आम्हाला अगदी भरघोस मताने तुम्ही पूर्ण पॅनलला सपोर्ट केलेला आहे आणि या ठिकाणी आज ज्या पद्धतीने आमचा सत्कार झाला तर नक्कीच आमची खूप मोठी जबाबदारी होते की यांची सेवा करण्यासाठी आम्हाला जी संधी मिळाली आहे ते कसं सोनं करता येईल त्याच्यावर आमचा भर राहणार. तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारला की प्लेग्राऊंड कसा डेव्हलप करणार, त्यासाठी सगळ्यात पहिला पाठपुरावा करून ती जागा मनोरुग्णालयांची आहे, ती आपण राज्य शासनाची आहे, ती अजितदादांच्या मार्फत आम्ही महानगरपालिकेमध्ये पहिला ती ताब्यात घेणार आणि त्याच्यावर मग काम करणार. आणि आमच्या ते याच्यामध्ये मॅनिफेस्टोमध्येच होता की आपण तरुण वर्गासाठी एक प्लेग्राऊंड उपलब्ध करून देणार आहोत. तर आम्ही चारही नगरसेवक या ठिकाणी एकत्र काम करणार आहे आणि ते प्लेग्राऊंडमध्ये चौघांचाही तेवढाच सहभाग राहणार आहे.
खूप खूप आभार तुमचे.
आणि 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 आपण जे मूलभूत फक्त कामं न घेता सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावर नक्कीच सगळ्यांचाच भर राहणार आहे. Thank you.
ताई, तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही विश्वासाने या ठिकाणी प्रथमच महानगरपालिकेमध्ये जात आहात, तर महानगरपालिकेमध्ये कोणती कामं तुम्ही प्रवेश केल्यानंतर करणार आहे, काय तुमचा मानस आहे?
आता माझ्या सहकाऱ्यांनी जे सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वप्रथम माझ्या सहकाऱ्यांनी आता सांगितलेलंच आहे, जे काही प्रश्न इथल्या या वस्तीतले प्रलंबित आहेत, चंद्रमा नगरच्या घरांचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे नागरी सुविधांचा तर प्रश्न नेहमीच वस्तीच्या पातळीवरती किंवा आपल्या समाजात उद्भवत असतात, ते तर आम्ही करणारच आहोत. त्याचप्रमाणे शिक्षणावरती जास्त भर देण्याचा माझा मानस आहे की जास्तीत जास्त शिक्षण हे आपल्या लहान मुलांना त्याचप्रमाणे तरुणांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तरुण व्यसनाधीनतेपासून दूर राहिला पाहिजे, याच्यावरती आम्ही काम करू. आणि सामाजिक सलोखा कसा जास्तीत जास्त राखता येईल त्याकडे आम्ही नक्कीच लक्ष देणार आहोत आणि जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही चौघेही.
खूप खूप शुभेच्छा. रवी दादा, तुम्ही काय सांगाल या ठिकाणी तुम्ही निवडून आलेला आहात, कशा प्रकारे कार्य करणार आहात?
प्रथमतः मी प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिकांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला विश्वास दाखवून या प्रभागामधनं चारही नगरसेवकांना राष्ट्रवादीच्या निवडून दिलेले आहे. मनापासून त्यांचे खूप खूप आभार. आत्ताच आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मूलभूत गरजा ज्या आहेत त्या तर आम्ही पूर्ण करूच, पण याच्या व्यतिरिक्त प्रभागामध्ये ज्या अजून बाकीच्या ज्या समस्या आहेत, जसं की युवक युवतींना रोजगार, महिला सबलीकरण व महिलांना स्वयंरोजगार, तसेच ज्या पुणे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळा कशा अद्ययावत करण्यात येतील आणि येथील नागरिकां लोकांना त्या मुलांना कसा त्या शाळेचा जास्तीत जास्त वापर करण्यात येईल याच्यावरती आमचा जास्तीत जास्त भर राहणार आहे. त्याचप्रमाणे सामाजिक सलोखा असू द्या, युवकांकडचा जो गुन्हेगारीकडं आणि व्यसनांकडे जाणारा कल आहे त्यांना त्यापासून कसं रोखता येईल, कसं त्यांच्यामध्ये मार्गदर्शन करून त्यांना त्याच्यापासून जाण्यापासून रोखता येईल याकडे आमचा सर्वात जास्तीत जास्त भर राहणार असणार आहे. तसंच आपल्या भागातील जो ट्रॅफिकची समस्या आहे त्या ट्रॅफिकच्या समस्येवरती आम्ही चौघेही मिळून काय उपाययोजना करता येतील, ट्रॅफिक पोलीसशी संपर्क साधून, पालिकेशी संपर्क साधून आपल्या भागातील ट्रॅफिक कशी सुरळीत करण्यात येईल त्याच्यावरती जास्तीत जास्त भर देईल.
138चा लीड होता तुमचा, येणाऱ्या काळामध्ये कितीचा लीड असेल असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे येणाऱ्या 5 वर्षामध्ये इतकं मी काम करेल की पुढच्या वेळेस लीड मोजायला तुम्हीच येऊन विचारसाल की किती लीड आले.
खूप खूप सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
लक्षात ठेवलं.